काय नाव तुमचं?
राजाराम.
हा, राजाराम.
राजाराम टेकनूर.
काय गाव कुठलं?
सोनपेठ.
सोनपेठ.
हा, परभणीकडे तिकडे.
कुठं आलं? परभणीकडे. घरी कोण कोण आहे तुमच्या?
घरी कोण आहे? कोणीच नाही.
कोणीच नाही. मग असं रोडच्या कडेला का राहताय तुम्ही?
आ
रोडच्या कडेला का राहताय? रोडच्या कडेला का राहताय?
हा, करायचं मग बघू तू काय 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 करते ते आता साहेबाच्या मनावर लय.
हा, काम काय करत होता तुम्ही? काम काय करत होता?
काय करायचे
काम काय करत होता ह्याच्या अगोदर तुम्ही?
कुठं?
काम धंदा काय करत होता ह्याच्या अगोदर?
काहीच नाही.
जवानीत, तुमच्या जवानीत?
नाही, काहीच नाही. आऊत सुटलं माझं, आऊत घाणीत होत.
होय, कशामुळे काय प्रॉब्लेम झालता तुमचा?
कोण काहीच नाही प्रॉब्लेम.
मग आता वाईट अवस्था का आली तुमच्यावर?
नाही नाही,
हम्म, का आली वाईट अवस्था तुमच्यावर?
काहीच नाही वातावरण नाही.
नाही काय? मित्रांनो, Pandharpur बस स्थानकाच्या समोर एक वयोवृद्ध आजोबा आपल्याला भेटलेत. तर त्यांना पण माणुसकीच्या माणूस म्हणून एक हात मदतीची गरज आहे. वृद्ध आहेत आणि रोडच्या कडेला बेवारस अवस्थेत राहतात. तर त्यांना माणूस म्हणून एक हात मदतीचा आपण नक्कीच देऊया. तर त्यांना आपण सर्वप्रथम साहेबांकडे घेऊन जाणार आहोत. त्यांचं म्हणणं येतं की मला साहेबाकडे न्या, मगच मी येतो. तर आता आपण काय करू, साहेबाकडे जाऊ. तर अशा प्रकारे समजूत पण काढावं लागते.
साहेब यायले तर आता
अहो साहेबांनी बोलवलंय तिकडे, चला.
साहेब आज नाही इथं कुठं
अहो तिथं बोलवलंय, हे काय त्याचं कॉर्नर चौकात पुढच्या हॉटेलमध्ये.
या का
हा चला, येतो मी, चला.
या
अक्षय हो
असे कप द्यायचं मायापाशी. एकर बागाचे आहे उस्मानाबादला पन्नास एकर
हा उपयोग सांगा त्या पन्नास एकर
महिने इथं फुकट राहायला.
हा ना, त्यांना घेऊन जातोय आता, राहायची सोय करतो त्यांची. होय या
एक ओढताना एक एक उभं टाकावं.
ना, बसून जाऊ की साहेबाकडे जाऊ. हो चारच नाही ना, बसू या, बस बसा.
काय नाव आहे तुमचं?
जरा आता ओळख करते त्यांनी, बसा सांगते त्यांनी, बसा बसा या आतमध्ये.
मला व्हिडिओ उताराय ना बाबा.
चालतंय. तिला बदलाय सांगू.
गाडा म्हणून ही गाडा म्हणून.
तर मित्रांनो पाहू शकता असा आश्रम आहे. या बाजूला जेंट्सची रेस्ट रूम आहे आणि या बाजूला असं मोकळं आहे. इथं किचन रूम आहे, पाहू शकता तुम्ही, किचन रूम इथं आहे. आणि हे थोडा स्पेस मोकळा आहे. आजीबाई कसं फिरतात बघा इथं ओके मध्ये. मंदिर वगैरे आहे आणि इथं लेडीज रूम आहे आणि लेडीज रूमला अटॅच संडास बाथरूम आहे, तर काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि अशा प्रकारे हे नानजमधला आश्रम आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आता सलमान भाई त्यांच्या झोपण्याची सोय करत आहेत आणि
काय अशा भोयला जरी झोपलं तर कोण काय म्हणाले आपल्या आपल्याला माहित.
नाही नवीन जागा असल्यामुळे जरा
म्हणजे बोललं.
त्यांची झोपायची सोय केली आहे, तरी दाखवतो तुम्हाला.
नानज सोलापूर बार्शी रोड या ठिकाणी हे आश्रम आहे. तर आजोबांना आपण इथं घेऊन आलोय आणि यांची आता आपण कटिंग वगैरे करून आंघोळ वगैरे करूया आणि आंघोळ करून जेवायची वगैरे सोय करूया. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि विशेष मनोरुग्णाचा आश्रम नाहीये, पण आपण वृद्ध जी पंढरपुरात बेवारस अवस्थेत वृद्ध लोक होती, म्हातारी लोक, त्यांना आधार देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. या आश्रमचे संचालिका या आश्रमचे जे संचालिका आहे त्यांना आपण रिक्वेस्ट केली की आम्ही चार पाच माणसं देतो, तेवढे तुम्हाला घ्यावं लागतील. तर त्या रिक्वेस्टवर त्यांनी येस म्हणले आणि आपण पाच लोक पंढरपुरात आज घेऊन आलोय. त्याच्यामध्ये दोन महिलांचा आणि तीन पुरुषांचा समावेश आहे. तर अशी आता सध्या जर मनोरुग्णाला आश्रम नाहीये तर आम्ही काय ठरवलं, तर जे आपल्या रोडच्या कडाला वृद्ध लोक आहेत त्या वृद्ध लोकाला एका वृद्धाश्रमला रिक्वेस्ट करायची आणि ते वृद्ध लोक आश्रममध्ये आणून सोडायचे. हा प्रामाणिक प्रयत्न आपण चालू ठेवलेला आहे. तर एक प्रामाणिक प्रयत्न कसा वाटतोय कमेंट करून नक्कीच सांगा.
केस होते का की बाबा आता तर
हम्म
केस धुते सगळे.
सगळं धुया आपण.
ए, कसा हवा काय त्याच्या आईला अशी बाबांची सेवा होणार आता आहे ना बाबा.
आता आंघोळीला यांना घेऊन चाललोय, तर आंघोळ करूया आता.
गाडीत राहिली.
ते हे झालंय थोडं थोडं कडले. चालेल तुम्हाला कुठला देऊ? पॅन्ट आहे.
कुठं पॅन्ट आहे आता?
काय नाही काय नाही, आंघोळ आंघोळ घालतो यांना.
गरम आहे का पाणी? गरम पाणी कुठून आणायला?
हा
गारच पाणी असं म्हणून.
गार आहे गार,
गरम नाही का?
गरम उद्या हिटर आणा हिटर हिटर आणा लाईट आहे, हिटर उद्या आणा.
हा, लाईट आहे ना? गच्ची काय तंबाखू असते आता ह्याला का मग
तर मित्रांनो आजोबांची आंघोळ चालू आहे. तर आंघोळ झाल्यावर कपडे बिपडे बदलले तुम्हाला नक्की व्हिडिओ दाखवतो. राहत राहते का खाली दुसऱ्याला आंघोळ घालताना लागलं
काय असं
येत कसं नसतं. हात घाल, हात घाला.
येत नाही. थांबा थांबा थांबा, घालतो. खिशाच्या बनवली असता तो आमच्या
चालेल.
घालतो घालतो. वर नका फाटून
दोन फाटत नसते, नवीन आहे.
फाटून वर नका, वर नका, वरीच राहू द्या. धोतर नसायचं.
धोतर निसू नका आता, धोतर घाण आहे.
हा,
धोतर निसू नका, धोतर घाण आहे. ही घाला परत धुवा, ही घाला.
मग धुवून टाका बा.
ही जरा आहे
काय बाबा, थांब थांब थांब, मी घालतो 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 घालतो.
झाला. हा
मला सवय लागत की तुमच्यापाशी राहिल्यावर पॅन्ट घालतो, समज करतो.
मागं धरा तुम्ही, मी पायावर.
उचलीत उचलत नाही बाबा, पाय चटकून.
म्हातारी वाटते.
थांबा, थांबा, बसला.
थांबा थांबा थांबा,
हम्म.
चटकून उचलत नाही पाय.
हम्म.
काढतो काढतो, घेतो घेतो वरी.
हा.
गण लावा की,
काय जेवतात की त्याला काय एवढं नंतर दुसरा करू.
गण लावा, हळद नाही खूप असेल.
नाही थांबा, लावूया वाटलं.
नाही नाही, गण लावा की, गण लावल्याशिवाय भोजन कसं?
थांबा, हे लावूया.
गण लावल्याशिवाय भोजन नाही.
बरोबर लावा.
वदनी कवळ घेता नाम हरी
जेवले का ते दोघं?
बारीक लाव बाया.
अडा.
बारीकच लागू, एवढं काय नाही, मोठं लागू.
नेचेल मागं पोतो.
थांबा, त्यांनी चालत्यात.
एक घास तुमचा, मी तुमचं खाऊ, एक घास मी चालतो.
खाऊ दे, खाऊ दे.
हा.
पुंडलिकावर देव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की खरा देव आहे.
बोल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. हा
त्या भगवंताला आधी घालायचं, नंतर आपल्याला
हा मित्रांनो, जेवायची सोय झालेली आहे आजोबांची. जेवण झाल्यावर थोडं संभाषण नक्की साधू यांच्या संगत. एवढं कंटिन्यू बघत राहा.
हा बरं, जेवण आहे बरं.
हा चांगला आहे का?
हो. थांबा थांबा.
हो थांबल्या.
दिसतंय यात.
चला मित्रांनो, रोपडं पालटलं, जेवण झालं, आंघोळ झाली. आता आजोबाला नक्कीच विचारू की आजोबा कसं वाटते?
ओम श्री राम जय राम जय जय राम.
बोला, कसं वाटतंय तुम्हाला आता?
ओम श्री राम जय राम जय जय राम. हरे राम हरे राम हरे राम हरे राम
आजोबा कसं वाटतंय? आजोबा, हो आजोबा कसं वाटतंय आता?
हरे राम हरे राम राम
काय बरं वाटलं ना?
आता कसं वाटतंय म्हणलं, बरं वाटतंय ना?
आंघोळ झाली.
पांडुरंग हरी देवा पांडुरंग हरी
तर मित्रांनो, आजोबा हसले आणि आपलं समाजकार्य फक्त केवळ ह्या स्माइलसाठी आहे.
रघुपती राघव राजा राम पावन सीताराम.
रोडच्या कडेला अत्यंत वाईट अवस्थेत आपले जीवन जगत होते, पण ह्या मॅडमला मॅडमने आपल्याला परवानगी दिली की तुम्ही आश्रममध्ये एक पाच दहा माणसं आणून देऊ शकता. त्या हिशोबानं आपण त्याला एक पाच दहा माणसं इथं आणून दिली. पण आजोबाला हक्काचं घर आज मिळालेलं आहे आणि आजोबाचं इथनं पुढचं आयुष्य खूप सुंदर पद्धतीनं जगतील हा शब्द तुम्हाला देतो. कसं वाटतंय आता? हा कसं वाटतंय?
हां बरं वाटायला ना,
बरं वाटतंय ना?
बरं वाटायला. मी फिरून बघितलं ना.
हा चला आराम करा आता. ही टोपी घाला, थंडी वाजत नाही.
करू ना आताच काय करायचे आताच ना ग.
ते आवडलं काय त्यांना? ते जर हाताला एक द्या त्यांच्या, त्यांना हातरून घेऊ द्या.
मला म्हणलं तर म्हणते थाट केला नाही.
काय दे
की त्यांना उठा आजोबा जरा.
मिनिट हा, थोडं होता हात आपण दोन मिनिट.
आजोबा उठा जरा,
ओ बाबा, हाताला ते त्यांनी उठा जरा.
उठा, हातरा राहील त्यांनी जरा.
जाऊ का?
काय नाही, आता हे पाचला झोपतात.
अरे ते
हो झोपा आता, या इकडे
पण ती तुला कळत नाही.
झोपा. पंखा लावू का?
मुसलमानासारखं ना.
खिडक्या जरा थोडा साईडला.
बसाय.
हाय.